मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. तुमच्या आमच्या भल्यासाठी सरकार नावाची जी काही व्यवस्था आहे तर ती दररोज नवीन नवीन फतवे काढत असते, ज्याला आपण आपल्या गावाकडच्या बोली भाषेमध्ये असंही म्हणू शकतो की काखेतलं काढायचं आणि बाजारात मांडायचं. सरकारच्या ज्या काही बहुचर्चित योजना सुरू आहेत, तर सध्या जिकडे तिकडे पुन्हा एकदा या लाडक्या बहिणीची चर्चा होते आहे. याचं मुख्य कारण म्हणजे 18 सप्टेंबरला सरकारनं एक पत्रक काढलं, परिपत्रक काढलं की ज्या काही लाडक्या बहिणी असतील तर याच्यामध्ये बऱ्याच बहिणी ह्या बोगस असल्याचं सरकारला आढळलं. म्हणजे बहिणीच ज्या काही लाडक्या होत्या निवडणुकीच्या आधी, तर त्या बहिणीच आता कुठेतरी बोगस झाल्याचा आभास किंवा भास हा सरकार नावाच्या व्यवस्थेला निर्माण होतो आहे. आणि मग या बहिणींची पडताळणी करण्यासाठी 18 सप्टेंबरला ई केवायसीचा फतवा काढला. मग ई केवायसी करायची तर ई केवायसी ही जी आहे तर ही ई केवायसी फक्त ओळख ठरवण्यासाठी आहे. म्हणजे याच्या आधी सरकार या बहिणीला, म्हणजे सरकारचे लाडके भाऊ या बहिणीला ओळखत नव्हते. आता मात्र ई केवायसी करून पुन्हा या ओळखीची खात्री केली जाणार होती, असा त्याचा अर्थ होतो. सरकारने काल परवा पुन्हा एक फतवा काढला की तुम्ही ई केवायसी जरी केलेली असली तरीही तुमचा जो लाडक्या बहिणीचा हप्ता आहे किंवा लाभ आहे तो थांबवला जाऊ शकतो. मग केवळ ई केवायसी वरच हे कुठंतरी हे तुमचं दुष्चक्र थांबणार नाही, तर त्याच्यासाठी पुन्हा आणखीन काहीतरी तुम्हाला इलाज करावे लागणार किंवा उपचार करावे लागणार किंवा काहीतरी उपवास म्हणा किंवा एखाद्या धागा दोरा काहीतरी अजून जे सरकारच्या मनात येईल ते करावं लागणार. आता सरकारनं जे काही पत्रकामध्ये जे काही स्पष्ट केलेलं आहे तर त्याच्यामध्ये सरकारने स्पष्ट लिहिलेलं आहे की सरकारच्या म्हणण्यानुसार जी काही 18 सप्टेंबरला जे काही परिपत्रक काढलं तर ते परिपत्रक केवळ ई केवायसी ही फक्त ओळखीची पडताळणी होती. म्हणजे ज्या वेळेस नारी शक्ती पोर्टलवरून सरकारनं निवडणुकीच्या आधी जे काही बहिणींचे भराभर भराभर अर्ज घेतले तर त्या अर्जामध्ये कुठलीच ओळखीची पडताळणी केली नव्हती, असा त्याचा अर्थ काढायला हरकत नसावी. कारण त्यावेळी वेळेस आमच्या बहिणींनी आधार कार्ड अपलोड केलं होतं, काहींनी पॅन कार्ड सुद्धा अपलोड केलं असेल किंवा राशन कार्ड अपलोड केलं असेल किंवा ओळखीचे जे काही सरकारनं मागितलेले सगळे कागदपत्र किंवा पुरावे हे जमा केले होते. मात्र आता सरकारच्या डोक्यात हा विचार आला की ही ओळख पुरेशी नाही किंवा पर्याप्त नाही, म्हणून 18 सप्टेंबरला पुन्हा एक फतवा काढला आणि ई केवायसी करायला सांगितलं. त्याच्यासाठी जे काही लिंक किंवा जे काही सॉफ्टवेअर प्रोव्हाइड केलं किंवा त्याचं जे काही पोर्टल असेल तर ते पोर्टल लॉग इन केल्याच्या नंतर त्याला काहीतरी लकवा झाल्यासारखं ते 4-5 दिवस तर चालतच नव्हतं. आणि मग सरकारकडून नेहमीसारखं स्पष्ट करण्यात येतं की त्याच्यावर लोड वाढला, सर्व्हरवर लोड वाढला, अचानक बहिणींची गर्दी वाढली, म्हणजे आता बहिणी आमच्या सगळ्या रिकाम्याच आहेत की पहाटे झोपेतून उठल्या की त्या ई केवायसी करतच सुटतात.
म्हणजे ही सरकार नावाच्या जी काही व्यवस्था आहे, आम्ही व्यवस्थेबद्दल बोलतोय, सरकारबद्दल बोलत नाही, तर या व्यवस्थेला कुठेतरी लाज शरम वाटायला पाहिजे. काल परवा एक पोर्टलवर बातमी प्रसिद्ध झाली, ती जवळपास सगळ्याच वर्तमानपत्रामध्ये, की सातपुड्याच्या डोंगर माथ्यावर त्या गावामध्ये नेटवर्क नाही म्हणून ई-केवायसी साठी महिला या सकाळी उठून त्या डोंगरावर चढत होत्या, उंच कुठेतरी झाडाला मोबाईल बांधत असल्याचं ते चित्र आणि त्या बातम्या आणि ते व्हिडिओ जवळपास सगळ्याच माध्यमामधून प्रसिद्ध झाले. आणि तरीही सरकार पुन्हा एक नवीन फतवा काढते की ई-केवायसीच्या पडताळणीवर पूर्ण होणार नाही, तर त्याच्यासाठी तुम्हाला तुमचं जे काही उत्पन्न आहे, तर तुम्ही जर तुमच्या उत्पन्न मर्यादा जर ओलांडत असाल, म्हणजे तुमचं उत्पन्न जर 2 ते 2.5 लाखाच्या वर जात असेल तर अशा स्थितीत तुमची ई-केवायसी जरी पूर्ण केली असेल तरीही तुमचं अनुदान थांबवलं जाऊ शकतं, असं सरकारचं म्हणणं आहे. त्याच्यामध्ये जे काही पत्रक किंवा प्रसिद्धी देताना जे काही सरकारी सूत्रांनी जे काही स्पष्ट केलेलं आहे, तर मग हे उत्पन्नाचे निकष तपासायचे कसे? तर आयकरमध्ये आपण उत्पन्न डिक्लेअर करत असतो, विविध स्रोताच्या व पुराव्याच्या आधारे आपण जो काही इन्कम टॅक्स भरतो तर त्या इन्कम टॅक्सवर आपण आपलं उत्पन्न डिक्लेअर करत असतो की माझं उत्पन्न 2.5 लाख आहे, 3 लाख आहे, किंवा आपण जे काही 31 मार्चला माझ्या खात्याचं बॅलन्स किती होतं, माझ्याकडे कॅश किती होती, हे आपण घोषित करत असतो. आणि वेगवेगळ्या माध्यमातून जे काही आयकराचं उत्पन्न येतं ते उत्पन्न आपण सरकारला दाखवत असतो. बऱ्याचदा आपल्या उत्पन्नाचे स्रोत हे सरकारला आपोआपच माहीत होत असतात की त्याच्यातून TDS वगैरे ह्या गोष्टी कपात केल्या जातात. की जसं तुम्ही जर एखादं पोर्टल वापरत असाल, एखादं ऍप्लिकेशन वापरत असाल आणि त्या ऍप्लिकेशनच्या माध्यमातून तुम्हाला जर समजा कमिशन भेटत असेल, मग 100 रुपये जर तुमचं कमिशन असेल तर त्याच्यामध्ये तुमचं ते 100 रुपये उत्पन्न गणलं जातं आणि ते उत्पन्न आधीच तुमच्याकडून TDSच्या स्वरूपात, टॅक्स डिडक्शनच्या स्वरूपात ते कपात केलं जातं. म्हणजे तुम्ही जर 100 रुपये कमावले असतील तर त्याच्यातले 10 रुपये पहिले काढून घेतले जायचे, आता ते सरकारनं कमी केले आणि ते 5 रुपयावर आणून ठेवलेलं आहे. म्हणजे 5% हे तुमचं TDS कटते, म्हणजे 5 रुपये हे सरकारला द्यावे लागतात. जर तुमचं उत्पन्न त्या मर्यादेच्या आत असेल तर वर्षाच्या शेवटी तुम्ही इन्कम टॅक्स फाईल केल्याच्या नंतर तुम्हाला ते TDS परत मिळत असतं, म्हणजे रिटर्न मिळत असतं, तुमच्या खात्याला ते जमा होतं. दुसरा जो काही स्रोत आहे उत्पन्न ग्राह्य धरण्याचा, सरकारनं जो काही जाहीर केलेला आहे किंवा डिक्लेअर केलेला आहे, तर त्याच्यामध्ये तुमच्या कुटुंबातील वेगवेगळ्या खात्याच्या व्यवहाराची तपासणी सुद्धा सरकारकडून केली जाणार. म्हणजे तपासणी करायची म्हणजे सरकारला काही असं भिंगाचा चष्मा लावून ती तपासणी करणार नाहीये, की सरकारकडे ऑलरेडी आपला सगळा डाटा आहे. की एखादं जर म्हणत असेल की बाबा मी पॅन कार्ड दिलंच नाही, तर सरकारनं तुम्हाला काही वर्षापूर्वी झकमारी करून आधार आणि पॅन हे एकमेकांना जोडावे लागले. त्या मुदतीच्या आत ज्यांनी जोडले नाही त्याला 1000 रुपये हा दंड भरावा लागला. तुम्ही आम्ही अनेकांनी तो दंड भरलेला आहे, ते सरकारच्या याच्यावर आपण ते पैसे घातलेले आहेत. आणि हे पैसे दिलेले असताना मग आता तुमचं आधार, पॅन, तुमचे बँकेचे खाते हे सगळे एकमेकांना कनेक्टेड किंवा लिंक आहेत आणि हे असताना तुम्ही फोन पे, गुगल पे, वेगवेगळ्या प्रकारचे ऍप्लिकेशन्स वापरता, त्याच्यातून वेगवेगळे व्यवहार करता आणि ते बँकेच्या व्यवहाराची सुद्धा तुमची सरकारचं जे काय असेल सॉफ्टवेअर, तर त्या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून आपोआप ते तपासणी करणार आणि तुमचं उत्पन्न मर्यादा जर ही कुटुंबाची, तुमची लाडक्या बहिणीचीच नाही तर कुटुंबाची उत्पन्न मर्यादा ही जर समजा 2 लाखाच्या वर जात असेल तर मग ते तुमचं अनुदान कधीही थांबवलं जाऊ शकतं. त्याच्यामुळं मग असं म्हणतात की आपल्या इकडे एक म्हण आहे की तुम्ही आम्ही सगळेजण ओरडत सुटतो की सरकारनं आश्वासन दिलं होतं की कर्जमाफी, कर्जमाफी, कर्जमाफी. मात्र आपल्याकडे म्हणतात की लबाडाचं आवतन, पण ते लबाडाचं आवतन वगैरे काही नाही की सरकारकडे पैसा नाहीये, कारण सरकारनं बऱ्याच रिकाम्या गोष्टीवर पैसा उधळलेला आहे आणि तो पैसा उधळलेला असताना तुमच्या आमच्यासाठी किंवा सर्वसामान्य माणसासाठी देण्यासाठी सरकारकडे पैसा नसतो. सरकारच्या जे काही मंत्रिमंडळ असतील किंवा तिथले आमदार असतील किंवा कर्मचारी असतील तर यांच्या वेतनावर, इतर गोष्टीवर भरमसाठ खर्च होतो आणि मग तुम्हाला आम्हाला ज्यावेळेस निराधाराचे पगार 1,500 रुपये महिना किंवा लाडक्या बहिणीचे 1,500 रुपये किंवा पीएम किसानचे 2,000 रुपये देण्यासाठी सरकारची नेहमीच कसरत होते, असं माध्यमं सुद्धा रंगवून सांगतात. तर असो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय जिजाऊ.